मित्रांनो, तुम्हाला विश्वास येणार नाही, माझ्या फेसबुकला एका फोटोपासून मला $22 अर्निंग झाली आहे. चला पाहूया त्या फोटोला किती यूज आले आहेत आणि कशी जी आहे याची $22 अर्निंग झाली आहे, संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला या ठिकाणी माझी फेसबुक प्रोफाईल लाईव्ह ओपन करून दाखवतो. या ठिकाणी डायरेक्ट आपण फेसबुकवरून ओपन करणार आहोत. थ्री डॉटवर क्लिक करून या ठिकाणी जे डॅशबोर्ड आहे याच्यावरती मी क्लिक करतो. त्यानंतर मोनोटाईजवर क्लिक करून या ठिकाणी जे आपण त्या फोटोवरती जाऊया, ज्या फोटोची आपल्याला जे आहे अर्निंग चेक करायची आहे. पहा मित्रांनो, हा तो फोटो आहे. यावरती पहा $22.19 म्हणजे $22 या ठिकाणी जे या फोटोचे माझे जे आहे बनले आहे. तर आता आपण या फोटोवरती यूज किती आले आहेत, मी हा फोटो जे आहे कधी टाकला होता हे संपूर्ण डिटेल चेक करूया आणि लाईव्ह आपण पाहूया की याची जे आहे $22 अर्निंग झालेली आहे ते कशी झाली आहे. या ठिकाणी पहा, संडे 16 फेब्रुवारीला हा जे फोटो आहे मी अपलोड केला होता. यावरती पहा मित्रांनो, 46,66,951 यूज आलेले आहेत, 22,000 लाईक आलेले आहेत. त्यानंतर जे आहे कमेंट आले आहेत 1800, त्यानंतर शेअर केलेले आहे 448 लोकांनी आणि याचे जे अर्निंग आहे ते $22 बनलेली आहे. विचार करा मित्रांनो, एका फोटोपासून $22 अर्निंग. यूट्यूबचे तर रील्सचे पण एवढे भेटत नाहीत तेवढे आपल्याला फेसबुकला फोटोचे भेटतात. त्यानंतर माझा हा एक फोटो आहे, याच्यावरती पण पहा मित्रांनो $12 बनलेले आहेत. याच्यावरती पण यूज आलेले आहेत 25,75,520. या ठिकाणी लाईक आलेले आहेत 22,700 आणि याचे जे डॉलर बनलेले आहेत $12. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता की तुम्ही आता फेसबुकवर फोटोचे पण पैसे कमवू शकता.